हरिभक्त परायण गुरुवर्य ओमदेव चौधरी महाराज यांनी पत्रकार संजीव भांबोरे यांचा शाल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. दिनांक तेवीस मार्च रोजी पहेला येथील सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे विविध सामाजिक क्षेत्रात कार्यरत आणि आता नव्याने दैनिक माझा मराठवाडा छत्रपती संभाजीनगर या दैनिक वृत्तपत्राच्या वि विदर्भ विभागीय संपादकपदी नियुक्ती झाल्याबद्दल संजीव भांबोरे यांचा शाल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देऊन हरिभक्त परायण गुरुदेव ओमदेव चौधरी महाराज यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी योग गुरुकुल संस्थेतील विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्ते कुलदीप गंधे प्रामुख्याने उपस्थित होते.
आज निमगाव या ठिकाणी ओमदेवजी महाराज यांनी सद्गुरू योग महाराज गुरुकुल दत्त मंदिर निमगाव या ठिकाणी माझ्या छोटेखानी सत्कार आयोजित केला. आज माझी दोन दिवसापूर्वी विदर्भ विभागीय संपादकपदी दैनिक माझा मराठवाडा या वृत्तपत्राच्या संपादकपदी माझी निवडून निवड झाली. त्याचप्रमाणे मी विविध सामाजिक क्षेत्रात काम करीत असतो, त्या कार्याची यांनी आज माझी दखल घेतली आणि माझ्या या ठिकाणी सत्कार केलं, त्याबद्दल मी ओमदेवजी महाराज यांचं मी आभार मानतो.